शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस खेळाडू निवड प्रक्रियेमध्ये नियमांचं उल्लंघन करून प्रक्रिया पार पाडल्याचा आरोप खेळाडूंनी केला आहे. उत्तम संघ निवडीचं कारण देत एकेरी आणि दुहेरी बॅडमिंटन या खेळ प्रकारासाठी एकूण सात खेळाडूंची निवड प्रतिवर्षी केली जाते. गतवर्षी एकेरीचे पाच खेळाडू आणि दुहेरीची एक जोडी असे सात खेळाडू मुंबई युनिव्हर्सिटीनं निवडले होते. परंतु यावर्षी एकेरीचे फक्त तीन आणि दुहेरीचे चार खेळाडू असे एकूण सात खेळाडू नेमण्यात आले. या अनियमित निवड प्रक्रियेमुळे एकेरीच्या चार आणि पाचव्या रँकिंगला असणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. विद्यापीठाच्या निवड समिती सदस्य आदित्य कुलकर्णी यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून याबाबत अधिकृत सविस्तर खुलासा मिळालेला नाही. फक्त आता संघ निवडीचं कारण देत खेळाडू निवड केल्याचं सांगण्यात आलं. सदर बाबी अतिशय गंभीर असून याबाबत कुलगुरूंनी निवड प्रक्रिया पूर्वतः पारदर्शक राबवून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याची मागणी मुक्त शिक्षण संघटनेनं केली आहे.